सोलापूर शहरातील प्रसिद्ध असलेल्या मराठा समाजसेवा मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी चांगलीच चुरस निर्माण झाली आहे. एकीकडे विद्यमान अध्यक्ष मनोहर सपाटे यांनी दिलीपभाऊ कोल्हे आणि सुनील रसाळ यांना आव्हानच दिले आहे. सपाटे असे म्हणाले की चंदू पैलवान यांच्याकडे यावं, मी त्यांच्या जे काही प्रश्न असतील त्यांना उत्तर द्यायला तयार आहे. यावर बोलताना दिलीपभाऊ कोल्हे आणि सुनील रसाळ यांनी सपाटेवर चांगलंच तोंडसुख घेतलं आहे. ते म्हणाले की मागील 25 वर्षापासून चंदू पैलवान हे समाजसेवेचं काम करतात. नेमकं आताच सपाटेला चंदू पैलवान दिसले का?
मनोहर सपाट्यांनी जे आम्हाला आव्हान केलं होतं त्याच्यावर आम्ही प्रतिआव्हान त्याला दिलेलं आहे. मराठा सेवा संघाची निवडणूक लागल्यानंतर त्यांनी प्रतिआव्हान आम्हाला केलं होतं की पोलिसाची परवानगी घेऊन आम्ही चंदूकाका पैलवान यांना ह्या ह्याच्यामध्ये बोलणार आहोत आणि त्यांच्यासमोर सर्व आव्हान आम्ही जे केलेलं आहे त्याचं प्रतिउत्तर देणार आहे. मला सपाट्यानं एवढंच सांगायचं आहे, अरे 25 वर्षात अनेक लोकांचे सत्कार तू दसरा मेळाव्याला केले, अनेक कार्यक्रमाला बोलून त्यांचा गौरव केला, पण चंदूकाका पैलवान हे 25 वर्षात समाजसेवक आहे हे आत्ता कळलं तरी आमचं नशीब म्हणतो. परंतु ज्या सभासदामध्ये आम्ही आजीव सभासद आहोत संस्थेचे, आमचं सभासदत्व त्यांनी रद्द केले, आम्ही मतदान 2 वेळा केलं, म्हणजे त्याला चांगली माणसं ह्या संस्थेत नको आहेत. ह्याला शिक्षकांच्या वरचे पैसे घेणं, त्रास करणं, महिलांचा बलात्कार करणे अशा अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. त्यामुळे संस्था आणि समाज बदनाम होत आहे. म्हणून आमची विनंती आहे की जेवढे आपले सभासद आहेत त्याचा हा काळा कारनामा बघून त्यांनी त्याला मतं देऊ नये, एवढं आव्हान मी समाजाला या ठिकाणी करतो.
बुडत्याला काडीचा आधार याप्रमाणे सपाटेची गत झाली आहे, अशी टीका सुनील रसाळे यांनी केली आहे.
माझी तयारी आहे म्हणून, आणि त्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद दिला की आम्ही कधीही तुम्ही बोलवा, आम्ही येतो.
त्यांनी आता बोलवलं तुम्हाला?
आता बोलवलं, मग आम्ही तयारी आहे आमची. आणि त्याने चंदू पलवानच्या नेतृत्वाखाली ठीक आहे, मग आम्हाला पडते, पण चंदू पलवान आज का आठवलो?
40 वर्ष तो माणूस समाजामध्ये काम करतोय, त्याची मुलं सराफ कट्ट्यामध्ये एकमेव मराठा समाजाचा व्यापारी, त्याच्या घरात 4-5 नगरसेवक, एवढं मोठं राजकीय असताना मोदी सपाटे साहेबाला आठवलं का की बाबा ह्या माणसाला बोलून सत्कार करावा? हा, आज शाळेमध्ये दरवर्षी तुमच्या दसऱ्याला ह्याला आपलं संक्रांतीला काही लोकांना बोलून सत्कार केला जातो. 40 वर्षामध्ये सपाट्यांना सुचलं नाही. किंवा एक वानकर म्हणून एक फॅमिली आहे जी त्या भागामध्ये मराठा समाजाचं नेतृत्व करते, त्या भागामध्ये सोलापूर शहरामध्ये नेतृत्व करते, तर त्यांना बोललं नाही का? बोललं नाही? आज का आठवलं मग चंदू पलवान? बुडत्याला काडीचा आधार झाला, बुडत्याला काडीचा आधार झाला. आज बुडा लागले नाव आता तेवढंच काडीच्या आधारे त्या किनारा करताचा हे विचार करणार तरी आमची तयारी आहे, आमची पूर्ण तयारी आहे की त्यांनी कुठेही, आणि ते सांगितले पोलीस बंदोबस्त, पोलीस बंदोबस्त, पोलीस बंदोबस्त कशाला हो? तुमच्यापाशी इतके गुंड आहेत, म्हणजे बिहारचे गुंड आणतो म्हणलं ते गुंड संरक्षणाला उभा करा की पोलीस काय करायचे त्यांच्यामध्ये प्रत्येकापाशी रिव्हॉल्वर हे ते तुम्ही मध्ये तुमचे स्टेटमेंट युट्यूबवर बघितली की बिहारचे लोक येणार आहेत, त्या वायपीला खलास करणार आहेत, काय तर असं आम्ही बघितलं. मग ते तेच गुण बोलवा संरक्षणाला आणि घालू दे आम्हाला गोळ्याला. आणि तुम्ही जर अशी जर पद्धत गुंडाची भाषा करत असाल सपाटे साहेब, तुम्ही आज ज्याला गुंड म्हणता ना, तुम्ही एक वेळ मनोहर सपाटे म्हणत होते तुम्हाला, या सगळ्या गुंडामुळे तर तुम्हाला सोलापूर शहरामध्ये सपाटे साहेब म्हणायला लागले. साहेब, ती संस्थामध्ये सपाटेच्या कुणाचंही योगदान आहे, सपाटेचं देखील नाही. माझ्या आईचं योगदान, माझी आई ती संस्थापक आहे त्या शाळेमध्ये, दिलीप भाऊचे वडील संस्थापक मध्ये आहेत. त्या काळामध्ये 4-4 आणि गोळा करून आमच्या पूर्वजांनी म्हणजे हे केलेलं आहे, ती शाळा उभा केलेली आहे. आणि सपाट्याला एक महापौर म्हणून आम्ही बसवलंय. आमच्या भागाचा एक माणूस आमच्या भागामध्ये जी बेकारी आहे, जे अनैतिक धंदे करते सोडतील, चांगल्या कामाला लागतील म्हणून सपाट्याला आम्ही त्या ठिकाणी अध्यक्षपद दिलं. यांनी सगळ्या संस्था गायब केल्या, 8-8, 10-10 लोकांच्या घरातले कामाला जे म्हणजे योग्य ते दिले असे लोक, त्याची मुलगी आहे, त्यांचे पाहुणे आहेत, त्यांचे मेहुणे आहेत, असे अनेक लोक त्या ठिकाणी गेले, पाहुणे रावे बसवले. आणि आम्ही कशी गिरकीर होतो? मग आम्ही जर गिरकीर असलो असतो, आम्ही 97ला तुम्हाला मतदान केलं नसतं. 92 ते 97 आम्ही मतदान आहे, 97ला आम्ही मतदान केलं तुम्हाला, मग त्यास केलं नसतं, तुमच्या विरोधात आम्ही उठाव केला असता. आणि गिरकीर
मराठा सेवा मंडळाची आता निवडणूक लागली, आपण पॅनल उभा केलाय, काय सांगाल मतदारांना?
पॅनल 100% आमचं येणार हो निवडून. आणि अध्यक्षपदाची योग्यता नाही, कारण काय म्हणता कायदा सांगते, मी सांगत नाही, कायदा सांगते की ज्याला 1 वर्षात सजा झाली आहे त्याला इलेक्शन मध्ये उभारता येत नाही, कोऑपरेटिव्ह हे सांगते. हे उभारले उलट माझा सपाटीला सल्ला आहे, त्यांनी समाजाला आम समाजाला बोलावं आणि सांगावं समाजाच्या हातात मी संस्था देत आहे. अहो एवढी का तुम्हाला समाजाची एवढी चिंता आहे ना तुम्हाला, समाजाच्या हातात देऊ नका संस्था, एवढं काय करायचं तुम्हाला ते शाळा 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 काय करायचं शाळा? अहो आम्ही मागणी नाही, शासन करते, कारण शासनाचा नियम तो आता निवडणूक अधिकारी आहेत ना, निवडणूक अधिकारी आहेत, हे देखील त्यांनी कायदा वाचलेला आहे, त्यांना कायदा सांगितलेला आहे, त्यांनी काय निर्णय घेतला मग आमची पुढली रूपरेषा आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.